मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता अथर्वची अशी अवस्था बघून वेदा, मीरा आणि अनन्या तर खूपच हसू लागता. अनन्या तर म्हणू लागते, काय रे दादा, तू तर खूप सहजपणे वहिनीला हा पिठाचा डब्बा काढून दिला. तर आता अथर्व म्हणतो, आता तू बस कर बरं का, आता जास्तीचं बोलू नको. पण अनन्या काही थांबतच नसते. अनन्या त्याला चिडवत असते. वेदा पण खूप हसत असते. तर आता अनन्या काय करते, अथर्वचा एक व्हिडिओच काढून घेते. त्यावेळी अथर्व तर खूपच घाबरतो. अथर्वला वाटतं ही व्हिडिओ ना माझा सगळ्यांना पाठवेल. अथर्व म्हणू लागतो की अनन्या प्लीज असं काही करू नको बरं का. पण अनन्या काही ऐकत नसते. अनन्या मात्र तिथनं पळून जाते. तर आता अथर्वही मात्र अनन्याचा पाठलाग करत असतो, तिच्या पाठीमागे जात असतो. तर दुसरीकडे मीराही खूप हसत असते. तर आता अथर्व म्हणू लागतो, थांब आता, तू जर मला सापडली ना तुलाही पीठ लावतो. तर वेदा घाबरूनच इकडे तिकडे पळत असते. त्यानंतर दादासाहेब तिथे येतात. दादासाहेब आले की लगेच वेदा दादासाहेबांच्या पाठीमागे जाऊन लपते. दादासाहेब म्हणू लागता की काय रे, हा तर आपलाच अथर्व आहे ना, याला मी प्रेमात पडायला सांगितलं होतं, मग हा पिठात कसा पडला? तर त्यावेळी अनन्या खूपच हसू लागते. त्यानंतर अनन्या सांगू लागते की दादासाहेब काय झालं माहिती का, हा प्रेमात पडलाय म्हणून तर पिठात पडला आहे ना. पण त्यावेळी अथर्व म्हणू लागतो की दादासाहेब तुम्ही प्लीज अनन्याला सांगा ना माझा व्हिडिओ डिलीट करायचा नाही तर ती उगाच सोशल मीडियावर अपलोड करून टाकेल. तर त्यावेळी दादासाहेब म्हणू लागता, अनन्या असं काहीच करायचं नाही बरं का, तो व्हिडिओ आहे ना तो आपल्या फॅमिली ग्रुपवर तू पाठवून दे. त्यावेळी अनन्या हसूनच हो म्हणते आणि ती पाठवत पण असते. तर त्यावेळी अथर्व डोक्याला हात लावतो. त्यावेळी मीरा तिथे येते. तर दादासाहेब म्हणू लागता, काय गं मीरा, तुला आपला अथर्व कसा वाटतोय? तर त्यावेळी लगेचच अनन्या म्हणू लागते, काय दादासाहेब तुम्ही मीरा बहिणीला काय विचारताय, तिला तर आपला दादा क्यूटच वाटणार झाला ना. मग त्यानंतर अथर्व आणि मीरा मात्र लाजूनच खाली बघता. तर त्यानंतर दादासाहेब म्हणू लागतात, चल बरं अनन्या आपल्याला एक फॅमिली फोटो काढूया. तर त्यावेळी अनन्या हसून हो म्हणते आणि मग ते छानपैकी फोटो काढत असतात. दुसरीकडे वेदा आणि अनन्या त्यांच्या रूममध्ये झोपलेले असतात आणि त्यावेळी मात्र तिथे मंजिरी येते. आता वेदा मात्र तिच्या बाहुलीला घट्ट मिठी मारून झोपलेली असते. आता मंजिरीला ती बाहुली घ्यायची असते, पण आता वेदाने घट्ट मिठी मारलेली असल्यामुळे मंजिरीनं खूप प्रयत्न केले पण तिला काही ती बाहुली घेता नाही आली. वेदा जेव्हा दुसऱ्या कुशीवर वळते तेव्हा मात्र मंजिरी ती बाहुली घेते आणि लगेच पदराखाली लपवते. पण तेवढ्या वेळात अनन्याला मात्र जाग येते. अनन्याला तर थोडंसं आश्चर्य वाटतं की मंजिरी काकू इकडं कसं काय आली. तर त्यावेळी मंजिरी म्हणू लागते की काही नाही अनन्या, तू शांतपणे झोप, मी फक्त चेक करायला आले आहे की तुम्ही दोघीजणी व्यवस्थितपणे झोपला आहात की नाही. आणि मग त्यावेळी मंजिरी मात्र ती बाहुली घेऊन बाहेर पडते. तिला तर खूप आनंद होतो आणि मग ती बाहुली घेऊन ती डायरेक्टली मार्जरीकडे जाण्यासाठी निघत असते.
मार्जरीकडे गेल्यानंतर मार्जरीला मात्र ती ती बाहुली दाखवत असते. मार्जरी ही खूप खुश होते. मार्जरी म्हणू लागते, काय गं तू बाहुली तर घेऊन आली, पण त्या मीराचा एक केस आणला आहे की नाही? तर त्यावेळी मंजिरी म्हणते, हो मी सगळं काही आणलं आहे, आता काय करायचं ना फक्त तुम्ही सांगा. तर त्यावेळी मार्जरी सांगू लागते, तू लवकरात लवकर ती रक्ताची विधी केली आहे का? त्यावेळी मंजिरी हो म्हणते आणि मग मार्जरी मात्र मंजिरीला पूजाला बसवते. आता तिला ती विधी करायची असते. त्यानंतर मंजिरी मात्र मीराचा जो केस असतो तो त्या बाहुलीला लावते. त्यानंतर थोड्या वेळातच त्या दोघीजणी एक मंत्र बोलायला सुरुवात करतात आणि जेव्हा मंजिरी खाली बाहुली टेकते ना तेव्हा ती बाहुली अचानक उठून बसते, जसं काही त्या बाहुलीमध्ये जीव आलाय, प्राण आला आहे. आणि मग त्यानंतर ह्या दोघीजणी तर खूप हसू लागतात आणि यांच्यासोबतच ती बाहुली पण खूप हसत असते आणि तिचे डोळे एकदमच असे लाल झालेले असतात. तर दुसरीकडे वेदाला जेव्हा जाग येते तेव्हा तिच्याकडे ती बाहुली नसते, म्हणून तर ती मुलगी खूपच घाबरून जाते. वेदा मात्र सगळीकडे बाहुली शोधत असते, पण तिला तिची ती थमी काही सापडत नाही. त्यामुळे ती अनन्याला पण उठवते. अनन्याही मात्र जिकडं तिकडे शोधू लागते. अचानक तुझ्या जवळची बाहुली कुठं गायब होईल त्या विचारात पडता. त्यानंतर मग वेदा तर सरळ रूमच्या बाहेरच पडते बाहुली पाहण्यासाठी, तर अनन्याही मात्र तिच्या पाठीमागेच धाव घेते. तर दुसरीकडे ती बाहुली एकदमच उठून बसलेली असते, म्हणून इकडं मार्जरी आणि मंजिरी तर खूपच हसू लागता. तर त्यावेळी आता लगेचच मंजिरी म्हणू लागते, मार्जरी सगळं काही काम तर झालंय, पण आता याच्यावर ना मीराचं काम कसं होईल? तर त्यावेळी मार्जरी म्हणू लागते, नाही काही तर ही मीराच्या सानिध्यातनं एका मिनिटासाठी तर ही बाहुली असायला हवी आणि मीराच्या तोंडून देवी आईचं नावही आलं नाही पाहिजे, तिच्या मनात विचार नाही, कदाचित तिनं जप वगैरे केला तर आपल्या हे जे काही करतो ना याचा काही फायदा होणार नाही. एका मिनिटासाठी मंजिरी विचारात पडते, पण त्यानंतर ती म्हणू लागते, मार्जरी तू नको टेन्शन घेऊ, हे ना सगळं मी हँडल करते. त्यानंतर मंजिरी म्हणू लागते, मी जर ते सगळं काही केलं, सगळं काही आपल्या प्लॅननुसार झालं तर नेमकं समोर काय होईल, त्या मीराचं नेमकं काय होईल? तर त्यावेळी मार्जरी सांगू लागते की ही मीराच्या सानिध्यात जर एक एका मिनिटासाठी जर ही बाहुली राहिली ना तर मीराच्या शरीरातलं आपोआप रक्त कमी होईल आणि मग तिचा हळूहळू करून मृत्यू पण होईल आणि कुणाला समजणारही नाही की मीराचा मृत्यू नेमकं कसा झाला. त्यावेळी मंजिरीला तर खूप आनंद होतो, ती खूप मोठ्या मोठ्याने हसू लागते. तर दुसरीकडे इकडं मीरा किचनमध्ये जाते, तर अथर्वही मात्र तिच्या पाठोपाठ जात असतो. मीरा म्हणू लागते, काय हो तुमचं माझ्या पाठीमागेच का करताय तुम्ही? तर त्यावेळी अथर्व म्हणू लागतो, तुला मला टाईम द्यायचा नाही म्हणून तू असे बहाणे बनवतेस ना. या दोघांचं बोलणं चालू असताना नेमकी वेदा तिथे येते. वेदा खूप रडत असते. त्यावेळी अथर्व मीरा तिला विचारू लागता, वेदा काय झालंय? तर वेदा म्हणू लागते की बाबा परत माझी ठमी गायब झाली आणि तिला शोधण्यासाठीच मी बाहेर चालले आहे. तर त्यावेळी अथर्व आणि मीरा तिची समजूत काढता, तिला म्हणू लागता, वेदा तू नको टेन्शन घेऊ, आम्ही तुझी ठमीनं शोधून काढू, तू आता सध्या झोपायला जा बरं का. त्यावेळी वेदा ऐकतच नसते. मग मीरा तिला कसं मसं करून मात्र तिकडं झोपायला घेऊन जात असते. तर वेदाला वेदासोबत जे काही घडलं होतं पाठीमागच्या वेळेस ते अथर्वला नंतर अनन्या आणि अथर्वचं बोलणं चालू असतं की अचानक वेदाची बाहुली कुठं गायब झाली असेल. तर त्यावेळी लगेच अनन्या म्हणू लागते की अथर्व दादा, माझ्या रूममध्ये ना आई आली होती, तिनंच कदाचित ही बाहुली जर नेली असेल तर काय सांगता येतं. तर दुसरीकडे मंजिरी मात्र ती बाहुली घेऊन तिला घरामध्ये यायचं असतं, पण मध्येच अथर्व आणि अनन्याचं बोलणं चालू असतं म्हणून तिला आतमध्ये तर काही येताच येत नसतं. आणि मग थोड्याच वेळाने अथर्वचं लक्ष जातं, एवढ्या रात्रीचा आपला दरवाजा कसं काय उघडा आहे. तर त्यावेळी अथर्व त्या दिशेने जाण्यासाठी निघत असतो. तर तर मग तर काय मंजिरीला आतमध्ये येताच येत नसतं. त्यावेळी अथर्व तो दरवाजा लावून घेतो आणि मग मीरा, अनन्या आणि अथर्व असं ठरवतं की आईला जाऊन विचारायचं की वेदाची ठमी कुठे आहे म्हणून. दुसरीकडे अथर्वनं दरवाजा बंद केलेला असतो म्हणून आता मंजिरीला तर काही आतमध्ये येताच येत नसतं, तिला रात्रभर बाहेरच उभं राहावं लागतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.